श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या अपेक्षापूर्तींची तू वाट पाहत आहेस ते अगदी काही पुढील तासात तर कुणाला पुढच्या हप्त्यात देखील प्राप्त होईल. होय, तू सत्य ऐकत आहेस. तू ज्या कार्यांची सुरुवात केली आहेस त्यात तुझी प्रगती अधिकाधिक होण्यासाठी तुझी जी धडपड सुरू आहे ती मी पाहत आहे. होय बाळा, तू यशस्वी होणार आहेस. तुझ्या यशासाठी तू जे काही परिश्रम करत आहेस ते सर्व काही माझ्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने फलित होणार आहेत. तुम्ही तुमच्या कर्मांसाठी जे काही करत आहात ते सर्व काही फलित होईल. तुम्हाला सुखे मिळतील, आनंदही मिळेल, कारण तुम्ही त्यासाठी घेतलेले परिश्रम हे महत्त्वाचे आहेत. कधी तुम्हाला असे वाटत असेल की मी ते कर्म करून वाया गेले, निरर्थक गेले, तर नाही, तिथून तुम्ही काहीतरी शिकला आहात हे ध्यानी धरा, कारण ते तुमच्या शिकवण्यासाठीच तुमच्यापर्यंत आलेले ज्ञान होते. तुमच्या ज्ञानात भर पडावी म्हणून देवानी ती योजना आखली होती. तुम्ही ते ज्ञान संपादन करावे आणि आपल्या मार्गावर प्रगती करत पुढे निघावे. अशा समाधानाने, आनंदाने तुम्ही भरून जावे यासाठी तुमची निवड झाली आहे. माझ्या प्रिय बाळा, तुम्ही जे काही शोधत आहात ते तुमच्या मार्गात आहे. पुढे चालत राहा, थकू नका, हार मानू नका, कारण तुमचा शोध अगदी पुढील क्षणाला थांबेल आणि तुम्ही उत्साहाने आनंदी व्हाल, कारण तुम्ही तुमचे शोधत असलेले यश तुम्हाला मिळणार आहे. होय, तुमच्या प्रगतीच्या दिशेने तुम्ही वाटचाल करत असताना काही अडथळे येतील, काही अशा गोष्टी तुमच्या मधात येतील ज्यामुळे तुम्हाला निरर्थक वेळ गेला असे वाटत असेल, काही नुकसान झाले आहे असे देखील वाटेल, पण त्यातूनही तुमच्यासाठी काहीतरी शिकवण असेल जी तुम्हाला पुढे नेणारी असेल. तुमचे ध्येय गाठून देण्यासाठी तुम्हाला खूप काही असे करावे लागत आहे ज्यासाठी आज तुम्ही तयारी दाखवत आहात. होय, तुमच्या जीवनात तो असा आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल ज्यामुळे तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी होणार आहात.
कधी कधी कुणाला वाटेल की माझा तो वेळ खूप काही वाया गेला आहे, पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचा तो वेळ वाया गेला नसून तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचण्यासाठी देवाची योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. चम आज तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होण्याचे मार्ग देव उघडत आहे. जर तुमची प्रतीक्षा संपावी असे तुम्हाला वाटत असताना तुमच्या दिशेने अद्भुत चमत्कारिक योग निर्माण केल्या जात आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा योग घेऊन आलेला हा संदेश आहे, ज्याला तुम्ही एकाग्र मनाने ऐकत असाल तर तुमच्यासाठी मोठा चमत्कार आकर्षित होईल. तुमच्या जीवनात आयुष्यात सफलतेचे मार्ग उघडू लागतील. फक्त एक प्रयत्न करा आणि सफलतेने परिपूर्ण व्हा, कारण तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही यशस्वी होणार आहात यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण तो कुठलाही क्षण असेल ज्यात तुम्ही आनंदाने प्रगतीच्या दिशेने असाल. मला माहीत आहे कुणाकुणाच्या मनात खूप काही नकारात्मकता आहे की इतके प्रयत्न करून देखील खूप काही समाधान मिळत नाही. मनाला समाधानी करण्यासाठी, तुमच्या उत्साह वाढवण्यासाठी आज देवाने पाठवलेला हा दिव्य पवित्र आणि तेजस्वी संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. देव म्हणतात, द्वार उघडत आहे, तू प्रवेश करण्यासाठी तयार आहेस, सज्ज आहेस, तर आत्ताच होय म्हणून प्रवेश करण्यासाठी तयार हो. बाळा, मी तुला ते देत आहे जे तुला हवे आहे. कधीकधी तुम्ही विचारांपेक्षाही अधिक प्रयत्न करण्यास सुरू करता. त्या क्षणाला मी तुम्हाला साथ देतो, तुमच्यासोबत असतो आणि तुम्हाला पुढे नेतो, आशीर्वादाने परिपूर्ण करतो. पण कधीकधी तुमचे नकारात्मक विचार तुम्हाला अशा गोंधळात पाडतात की तुम्ही खूप काही विचार करू लागता. तुमचे मार्ग शोधण्यासाठी तुम्ही खूप काही वारंवार प्रयत्न त्या दिशेने सुरू करता. पण मी आज तुम्हाला सांगतो की नकारात्मक विचारांनी भरू नका. नकारात्मक विचार तुमच्यापासून दूर राहावेत यासाठी परमेश्वराचे चिंतन करा, म्हणजे तुम्ही लवकरच गोंधळातून बाहेर पडू शकता.
कधीकधी मनात अशा विचारांचे काहूर येते जे तुम्हाला सोसवत नाही. त्रासदायक विचार वारंवार मनात येणे ही नकारात्मकतेची प्रथम लक्षणे आहेत. म्हणूनच नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि परमेश्वराचे नामस्मरण करण्यासाठी देवाचे ध्यान चिंतन करणे अत्यंत आवश्यक आहे. तुला तुझ्या प्रगतीच्या मार्गात अडथळे नको असतील तर देवाचे स्मरण करून प्रत्येक कार्याचा प्रारंभ कर. मला माहीत आहे काही गोष्टी तुझ्या मनाच्या विरोधात घडल्या आहेत. शत्रू तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत कारण त्यांना तुमचे यश नको आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. कित्येक शत्रू तुमचे काही नाते असू शकते किंवा तुमचे काही मित्र असू शकतात किंवा तुमच्याच जवळची लोकं असू शकतात. तेव्हा सावध व्हा. जेव्हा तुम्ही काही कार्य करता तेव्हा प्रत्येक कार्य कुणासोबत कधीही सांगूनच करण्याची आवश्यकता नाही. काही ठिकाणी गुप्तता पाळा, काही ठिकाणी आपले स्वनिर्णय घ्या आणि आपल्या कार्यात दंग व्हा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.